Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नगरपंचायत अधीक्षक जगदीश सोडगे त्यांचा शिपाई उमाकांत सगट यांना मानसिक त्रास, जातीवाचक शिवीगाळ, आत्महत्येस केले जात आहे प्रवृत्त. लोहारा तालुका प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. लोहारा येथील नगरपंचायत अधीक्षक जगदीश सोडगे हे शिपाई उमाकांत सगट यांना मानसिक त्रास देऊन जातीवाचक शिवीगाळ करीत आहेत असे निवेदनाद्वारे कळवले असून या त्रासामुळे मला आत्महत्येस प्रवृत्त करीत आहेत असा आरोपही केला आहे. मला योग्य तो न्याय मिळावा अशी मागणी मुख्य अधिकारी यांच्याकडे केली आहे. तुझे बरे वाईट मीच करू शकतो अशी धमकीही दिली जात आहे. अशा धमक्यामुळे माझ्या मनात नेहमी आत्महत्येचे विचार येत आहेत असेही सगट म्हणाले. मला शुगर बीपीचा त्रास असून माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर याला जगदीश सोडगे हेच सर्वस्वी जबाबदार असतील असे सगट म्हणाले. मी आजपर्यंत माझे काम प्रामाणिकपणे पार पाडले असून छोट्या छोट्या कामाकरिता जगदीश सोडगे यांच्या ऑफिसमध्ये गेलो असता तुझी लायकी नाही माझ्या ऑफिसमध्ये यायची म्हणून मला हिणवले जात आहे. असाच त्रास नेहमी दिला जात आहे. यांच्या या त्रासापासून मला मुख्य अधिकारी यांनी न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. माझ्या जीवाचे काही झाले तर यास जगदीश सोडगे हेच जबाबदार राहतील असे निवेदनात म्हटले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.